स्वाभिमानी विकास आघाडी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी माजी खासदार संजय काका पाटील यांनी पाच कोटीला विकली, महादेव पाटील यांचा गंभीर आरोप. नगरपालिका निवडणुकीसंदर्भात उद्या भूमिका स्पष्ट करणार. तासगाव नगरपालिका पंचवार्षिक सर्वसाधारण निवडणूक दोन हजार पंचवीस शेवटचे काही दिवस उरले असतानाच तासगाव तालुका काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष महादेव पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये बोलताना महादेव पाटील म्हणाले की मी लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये माजी खासदार संजय पाटील यांच्यासोबत काम केले. त्यावेळी त्यांनी माजी नगराध्यक्ष अविनाश पाटील व माजी पंचायत समिती सदस्य जाधव यांच्या साक्षीने तासगाव नगरपालिकेची थेट नगराध्यक्ष आरक्षण सर्वसाधारण खुले झाल्यास तुम्ही निवडणूक लढवायची आहे असे अभिवचन दिले होते. त्यादृष्टीने गेले दोन ते तीन महिने आम्ही एकत्रित तासगाव शहरात फिरून बारा प्रभागांमध्ये चोवीस उमेदवार फायनल करण्याच्या दृष्टीने चाचपणी करत होतो. त्यावेळी वारंवार त्यांनी तुमच्याकडे निवडणुकीसाठी खर्च करण्यासाठी किती लाख आहेत, किती लाख खर्च करणार अशी विचारणा करीत होते. निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी दोन वाजेपर्यंत अंधारात ठेवले व एका लँड माफियाकडून स्वतःच्या बंगल्यावर पाच कोटी रुपये पोहोच झाल्यानंतर त्या लँड माफियाच्या घरात थेट नगराध्यक्षपदाची एबी देऊन उमेदवारी पक्की केली व माझ्या सौभाग्यवतीची उमेदवारी डावलली गेली होती. संपूर्ण व्यवहार उमेदवारी देण्याचा पाच कोटी रुपयाचा असल्याचा गंभीर आरोप महादेव पाटील यांनी केला आहे. त्यामुळे तासगाव नगरपालिका निवडणुकीचे वातावरण गंभीर व गरम होण्यास मदत झाली असून तासगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. या पत्रकार परिषदेनंतर स्वाभिमानी महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी काय प्रत्युत्तर दिले जाईल हे पाहावे लागेल. या संदर्भात आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या सोबत आज संध्याकाळी चर्चा करून उद्या माझी भूमिका स्पष्ट करणार असल्याचे यावेळी महादेव पाटील यांनी सांगितले आहे.
पाच ठरवत असताना बरेचसे उमेदवार आम्ही दोघांनी मिळून एकत्र ठरवण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच राजकीय चर्चा आम्ही एकत्रितरित्या निर्णय घेतले किंवा एकत्रितरित्या आम्ही त्याच्यावर विचार विनिमय सातत्याने आम्ही करत होतो. शेवटपर्यंत माझं तिकीट तिने दहा वेळा त्यांच्या तोंडानं सांगितलेलं होतं की तुम्ही लढायचं आहे, अर्ज भरायचा आहे, हे सगळं सांगितलेलं असताना अर्ज भरल्यानंतर म्हणजे ज्या दिवशी अर्ज भरले आम्ही शेवटच्या दिवशी, त्या दिवशी दोन वाजेपर्यंत दुपारचे तिने कुठल्याही पद्धतीची माहिती मला तुम्हाला उमेदवारी द्यायची नाही किंवा आपल्याला वेगळं काहीतरी करावं लागणार आहे अशा पद्धतीची कुठलीही माहिती तिने मला दिलेली नाही.
हा, पूर्ण दोन वाजेपर्यंत. दोन वाजता ते आमच्या घरी आले. त्यावेळेला आमची उमेदवारी अर्ज भरायला उमेदवारांचे सूचक नगरपालिकेमध्ये गेले होते. त्यावेळेला सुद्धा आमच्या चर्चा झाल्या. तर दहा मिनिटांमध्ये आपण निर्णय घेऊया. मी एबी फॉर्म अजून आम्ही जरा तिथं जरा बोललो त्या दोन वाजल्यानंतर जरा काही <clears throat> गोष्टी बोलताना त्यांना खटकल्यानंतर ते म्हणजे अजून काय आम्ही एबी फॉर्म दिलेला नाही आणि दहा मिनिटांमध्ये आपण तो निर्णय घेऊया आणि तुम्ही मला दहा मिनिटं वेळ द्या असं म्हणून आमच्या घरातून ते उठून गेले. त्या दरम्यान काही चर्चा झाल्या. सगळं ठरलेलं असताना सुद्धा आर्थिक विषयावर सुद्धा काही चर्चा झाल्या आणि आर्थिकमध्ये माजी खासदार संजय पाटील यांनी तासगाव नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची उमेदवार उमेदवारी ही पाच कोटी रुपयाला विकलेली आहे. आम्हाला अंधारात ठेवलं, गाफील ठेवलं आणि पाच कोटी रुपये त्यांच्या घरामध्ये पोचल्यानंतर तिने उमेदवारी डिक्लेअर केली.
त्यांच्या घरात पोहोचले संजय पाटलांच्या.
हो, त्यावेळी तिने उमेदवारी डिक्लेअर केल्या. तोपर्यंत ते वेटिंग करत होते, पैशावर चर्चा आमच्या संघ करत होते, किती खर्च घालणार तुम्ही ते विचारत होते आम्हाला.
तुम्हाला पण विचारलं होतं पैसे किती लागतील?
आम्हाला विचारलं होतं पण आम्ही ठीक आहे, निवडणुकीला जे नॉमिनल जे खर्च करायला लागतील ती खर्च करायची आमची तयारी आहे असं आम्ही सांगितलेलं होतं.
Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.